आपण पाहतात Adarsh Bharat 24 news. Ramtek तालुक्यातील हिवराभेंडे गावातील सुकेशिनी पंकज मेश्राम ही अर्धवट असलेल्या घरकुलावर स्लॅब टाकण्यासाठी धडपड करीत आहे. तिच्या घरावरून हाय व्होल्टेज विद्युत तारा असल्याने विद्युत विभागास निवेदन देऊनही अद्याप विद्युत तारा हटविण्यात आल्या नाही. त्यामुळे या महिलेवर पावसाळ्याच्या दिवसात आपल्या मुलासह लहानग्या तुडक्या झोपडीत राहण्याची वेळ आली आहे. हिवराबेंडे येथे राहणाऱ्या महिलेचे घरकुल मंजूर झाले, भिंती उभ्या राहिल्या, पण स्लॅब मात्र पडला नाही. तिच्या घराहून गेलेल्या हाय व्होल्टेज विद्युत तारा अडथळा बनले आहे. ठेकेदार म्हणतो, मी स्लॅब टाकणार नाही, हाय व्होल्टेज विद्युत तारेचा धोका आहे. पतीच्या निधनानंतर सुकेशनीचे संपूर्ण आयुष्य एका लढ्याचे रूप घेत आहे. आजही ही महिला जीव मुठीत धरून आपल्या मुलासह झोपडीत राहत आहे. पावसाळा सुरू झाला असून वादळवारा व पाण्याने झिरपणाऱ्या झोपडीत कव्वरी राहू, मी मुलाला शिकवू, कुटुंबाचे पालनपोषण करू की प्रशासनाशी भांडू, असा प्रश्न तिने उपस्थित केला आहे. या महिलेने 1 ऑक्टोबर 2024 रोजी संबंधित वीज अधिकाऱ्यांना निवेदन दिले, पण 8 महिने लोटल्यानंतरही प्रशासनाकडून कोणत्याही हालचाली नाही. झोपडीतल्या छपराच्या झिरपणाऱ्या पाण्याखाली सुकेशनी आणि तिच्या चिमुकला मुलगा रात्र काढत आहे. घरावरून गेलेल्या उच्च दाबाच्या विद्युत तारा हटविण्याचे निवेदन देऊनही अजूनही प्रशासनाला जाग आली नाही. तिच्या या समस्येकडे प्रशासन दुर्लक्ष करीत असल्यामुळे त्रस्त विधवा महिला आपल्या चिमुकल्या मुलासह व्यथा सांगत असताना सुकेशनीच्या डोळ्यात अश्रू आले होते. आता प्रशासन या बाबीची गंभीर दखल घेणार का, याकडे गावकऱ्यांचे लक्ष लागले आहे. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवीर, नागपूर.
काय नाव आहे बाई तुमचं?
सुकेशनी पंकज मेश्राम, हिवरा बेंडे.
काय समस्या आहे?
जी माझ्या घरावर मोठी लाईन गेल्यामुळे माझ्या घराचं बांधकाम उकलं आहे. सलाब सुद्धा ठेकेदार टाकत नाही आहेत. ठेकेदारानं म्हणलं का कम जास्त होईल तर जिम्मेदार कोण राहील हा बा सलाब टाकायच्या का नाही. अजी मी लहान माझ्या घरचे माणूस 3 वर्ष झाले मरून पावले. मी लहानसा मुलगा घेऊन कशी राहायचं?
त्या संबंधित इंजिनियरला सांगले होते का?
सांगितलं होतं ना, कंप्लीट केली होती मी ना सर.
केव्हा?
2024 मध्ये 8व्या महिन्याच्या 1 तारीख, 10व्या महिन्याच्या 1 तारखेला केली होती ना कंप्लीट.
नाही तर कंप्लीट करून काय मागणी केली होती तुम्ही?
मी म्हटलं होतं का सर, मला माझ्या घरकुलाला आहे, राहायला मला जागा नाही आहे, मी कुठं राहू माझा मुलगा घेऊन त्यांनी.
बाबतीत काय मागणी केली होती?
ताराच्या बाबतीत म्हणजे म्हटलं, मी म्हटलं हे तुम्ही तारा हटवा म्हटलं, मी कसं राहते या मुलाला घेऊन म्हणून, कुठं राहायचं म्हणून, कुणाच्या घरी राहायचं म्हणलं. सर, माझं घर पडला होता सर.
का म्हणे मग इंजिनियर?
इंजिनियरनं म्हणलं करू मला कोशिश, फक्त ओशी दिला माझ्या पाशी नाही, त्यानं कोशिश केला नाही सर.
इथं राहता का बाई?
अजी मी या झोपडीमध्ये राहते मुलाला घेऊन जाणी. रात्री त्या दिवशी एवढा पूर गेला हा बाहेर होऊन जाणी ना पुन्हा गर्दी आहे झोपडाचं. आणि रात्री मी रात्री 12 वाजता या मुलाला घेऊन जाणी, मी मुलगा रात्री लढत होता तर मुलाच्या अंगात कागद पांघरून जाणी मी मुलाला समजवत होती का बाबू लढू नको, गीता होतं तर होतात, आपण काय करायचं मम्मी म्हणे, जरकान मरायचं म्हणे, कसं कसं राहायचं म्हणे इथं म्हणे, या झोपड्यामध्ये म्हणे.
गंभीर समस्या म्हणावी लागेल. यांचं घर तर संबंधित इंजिनियर श्री वांढरे यांच्याशी आज दुपारी आम्ही बोलणी केली असता इस्टिमेट बनून तयार आहे. आमच्या हाती ज्या स्तरापर्यंतची कार्यवाही होती ती केलेली आहे, असे ते म्हणाले. समोरची कार्यवाही करण्यात येऊन समस्या सोडवण्याबाबत प्रयत्न करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यांच्या घराचे काम सुरू आहे. हे अशा तुटक्या फुटक्या झोपडीत राहत आहेत, त्यामुळे ताबडतोबपणे कार्यवाही होणे आवश्यक आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.